पुण्याला CID office समोर बसू आपण, पण आकाची तब्येतीची काळजी घेऊ आपण.
तब्येतीची काळजी घेणं माझं कळकळीची विनंती.
आपण पुण्याला नेऊन बसू CID office.
तब्येतीची काळजी घ्या. आपण कुणाच्या म्हणण्यावर आपण अक्काला त्रास देऊ नये.
तुम्ही मागं सांगा त्या TV9 वाला ते जा.
आम्ही आंदोलन केलं म्हणून काय झालं? मी कुठे म्हणतो आंदोलन करू नका, मी आंदोलन करू असं म्हणलंच नाही.
जाती आता घडवायला लागले, सगळ्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायला लागले, एवढं सगळं करायला लागले तरी सगळं शासन शांतच आहे त्यांच्या विरुद्ध.
करू नका असं म्हणलंच नाहीये. फक्त ज्यांच्या तब्येतीचा प्रॉब्लेम आहे
आणि आम्ही जरा काहीतरी बोललो की लगेच आम्ही बोललो, आम्ही आंदोलन केलं, आम्ही भडकवलं.
सलाईन लावू द्या
फक्त अक्काला सलाईन लावू द्या, एवढी माझी पण विनंती आहे.
सलाईन नको, काय नको, वाचायचं नाही मला. वाचून माझा काही उपयोग नाही.
असा विषय.
वाचायचा प्रयत्न देखील करू नका.
आका चुकीचं काही होणार नाही.
नाही नाही, चुकीचं होणार नाही.
चुकीचं काही होणार नाही, कायदेशीरच होणार आहे जे काय होणार आहे ते.
तोपर्यंत मला काही मग नको.
बसायला माझं कुठं बसायला माझं काहीच म्हणणं नाही.
पाणी
नाही नाही, काही म्हणणं नाही.
बसायला माझं काहीच म्हणणं नाहीये.
काही नको.
पण त्यांची तब्येत बिघडली
त्यांची तब्येत बिघडली, तब्येत बिघडली त्यांची, तब्येत बिघडली, तब्येत बिघडली त्यांची.
तरी इथलं उठायचं नाही मला.
जाती जातीमध्ये एवढे तेढ निर्माण झाले, एवढे लोक एकमेकांच्या विरुद्ध झाले, त्याचं काय नाहीच आहे ना.
आता सलाईन घ्या तुम्ही, ऐका.
नको नको,
काहीतरी वेगळंच होऊन बसवून आता हे कसं आहे माहिती का?
काय नको, काय नको, सलाईन नको, काय नको. इथून मग निघत नाही तोपर्यंत इथून
काही होत नाही आणायला, 4-5 कावळे
नको नको.
हजारो माणसाची पुण्य माग आणलाय.
ते जाळी टाका तिकडं.
पुन्हा तिथं ते बंद करा तिथलं.
पलीकड पलीकड त्यांना जमेल पलीकड घ्या, पलीकड घ्या. तिकडे घ्या ना पलीकड, पलीकड घ्या. ए राजेश, ए सनी, जा पलीकड घ्या. ए सम्या. हा.
पुढे येऊ नका, पुढे ढकलायचं का सगळ्यालाच, काय पाडायचं काय?
नंतर आपण SP ऑफिसला जाऊन बसू ना, एवढंच काय बंद पडणार. आता तब्येत नीट व्हावं लागेल ना. ऐकावं लागेल मला आता, असं नाही जमणार. उगाच जीव डोक्यात घालून आता ऐका.
तुम्ही म्हणजे आम्ही बसलो नाही इथं, फक्त तुम्ही सलाईन घ्या आजच्या दिवस.
तुम्ही जरी गेला तर इथून एकही माणूस हलणार नाही.
इथला उठणार नाही आता.
एकही माणूस इथून कुठंच कोणी जाणार नाही, सगळे इथंच आहेत.
तुम्ही फक्त ताईट व्हा.
आता थोडं ऐका, थोडं ऐका.
काय नको.
पुन्हा आपल्याला अजून बघायचंय आपल्याला बऱ्याच गोष्टी. असं काय एवढ्याच गोष्टीवर संपणार नाही सगळं.
परळी पोलीस स्थानक जे आहे त्याच्या समोरच हे आंदोलन सुरू आहे. आईची तब्येत खालावली आहे वाल्मिक कराड याच्या, त्यामुळे पोलीस असा समजवण्याचा प्रयत्न आंदोलकांना करतायत की आंदोलन थांबवू नका, पण वाल्मिक कराडची आई जी थोडीशी अस्वस्थ आहे तर तिला निदान दवाखान्यात दाखल केला, तिला सलाईन लावा, पण आई काही ऐकायला तयार नाही. आई म्हणते मी काही इथून हलणार नाही. वाल्मिक कराडची आई ही आक्रमक झाली आहे. ती म्हणते माझ्या पोरावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
अतिशय महत्त्वाची माहिती जी याच्याबाबत अद्यापर्यंत कुठलीही कारवाई झाली नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मकोका कायद्याअंतर्गत कारवाई झाली नसल्याचं वकिलांनी म्हटलेलं आहे.
एका बाजूला वाल्मिक कराड समर्थक आक्रमक झाले आहेत, दुसरीकडे वाल्मिक कराडच्या कोर्टातून काही अपडेट येतात त्याच्या संदर्भातल्या, तर त्यातली दोन महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला विशेष लक्ष देऊन बघाव्या लागतील. एक तर केज कोर्टामध्ये त्याला नेलं होतं आणि केज कोर्टामध्ये त्याच्यावर न्यायालयीन कोठडी 15 दिवसांची त्याला मिळालेली आहे. ते प्रकरण जे आहे ते खंडणीचं प्रकरण आहे. वाल्मिक कराडने खंडणी मागितली, त्या प्रकरणात त्याच्यावर आरोप आहेत आणि त्याला पकडलं गेलंय. त्या प्रकरणामध्ये त्याला न्यायालयीन कोठडी 15 दिवसांची मिळाली आहे. आणि मकोका संदर्भातली जी बातमी आपल्याला येत होती ती अशी आहे की मकोकाचं जे विशेष कोर्ट आहे तिथे 302 अंतर्गत त्याला मकोका लावला गेलाय. ही दोन्ही प्रकरणं वेगळी आहेत. वाल्मिक कराडवरच कारवाई झालेली आहे, पण मकोका 302 अंतर्गत लागलेला आहे. 302च्या प्रकरणामध्ये त्याच्यावर मकोका लावलाय. सरकारी वकील JB Shinde यांनी माहिती दिली. या दोन्ही प्रकरणांमध्ये, ही दोन्ही प्रकरणं वेगवेगळी आहेत, दोन्ही वेगवेगळ्या कोर्टामध्ये.
ए खाली बसा, असं मागासारखं, असं थोडं, ए मागासारखं असं थोडं हवा सोडा जरा. इकडून समोरून असं इकडं वा पांगा थोडं जरा थोडं.
खाली बसा सगळेजण, बसा खाली सगळेजण.